सुनील अण्णा शेळके दादा एक नंबर भजनात गाणं, आणि यांचे बगलबच्चे पोलीस स्टेशनला जाऊन बसले होते. त्याच्यामार्फत युवकांना रिव्हॉल्व्हरचे लायसन्स किती घेऊन दिले. आम्ही त्या वारीला सगळ्या वारकऱ्यांना पोशाख देतो. काही त्या पोशाखावर आल्या का वारी सगळ्या? त्याच्यावरती मी बोललो, हे मासे म्हटले गणेश भेगडेंनी कधी साधं वारकऱ्यांना खाऊ घातलंय का? अरे बाबा, दान कशाला म्हणतात माहिती? दान उजव्या हाताने दिलेलं डाव्या हाताला कळता कामा नये, त्याला म्हणायचं दान. त्याचा काय ढिंडोरा पिटायचा असतो का? या तालुक्यातून 50 दिंड्या जातात, जरा त्यांचा अहवाल असतो उघडून बघ एकदा. खरं म्हणजे सांगायची गरज नाही, किमान 3 ते 4 दिंड्यांमध्ये एक तरी पंगत गणेश भेगडेची आहे का नाही? आम्हाला शो करण्याची गरज नाही. या ठिकाणी बसलेला प्रत्येक नागरिक त्याच्या त्याच्या ऐपतीप्रमाणे काही ना काहीतरी त्या वारकऱ्यांसाठी करत असतो. काहीच जमलं नाही तर त्या देहूला किंवा आळंदीच्या जवळ जाऊन उभा राहतो, राजगिऱ्याचे लाडू वाटील, केळी वाटील, त्याच्या ऐपतीप्रमाणे करतो. मग प्रत्येक जण काय जाहिरात करतो? तुमची कशाला जाहिरात पाहिजे? अहो या वारकरी भजनी मंडळांना तर मला कधी कधी कळतच नाही बाबा. मला आता बाकीचं सांगायचं नाही, कारण ते संप्रदायातल्या लोकांचा अपमान होतो तो शेवटी. हे संप्रदायाबद्दल आम्हाला प्रेम आहे, आदर आहे आम्हाला त्यांच्याबद्दल. पण एका गावच्या भजनी मंडळाच्या मध्ये क्लिप आली, इतकं वाईट वाटलं. ते भजनी मंडळामध्ये गाणी पांडुरंगाची म्हटली, ज्ञानदेवाची म्हटली, तुकोबाची म्हटली, त्यांचे अभंग म्हटले, बरोबर आहे. एका गावच्या भजनी मंडळात गाणं का होतं? सुनील दादा शेळके आबा, काय ते सुनील अण्णा शेळके दादा एक नंबर भजनात गाणं. या तालुक्यात एक नवीन संत उगवलाय बापनासाहेब, नवीन संत. गळ्यात माळ आहे का नाही आता तुम्हीच शोधा. ज्याच्या अरे वारकऱ्याची निशाणी कमीत कमी गळ्यात माळ पाहिजे ना बाबा. आणि म्हणून त्याचे बाकीच्या गोष्टी आता मला फार बोलायचंच नाही. उद्योगांबद्दल आणि तरुणांच्या रोजगाराबद्दल आणि तरुणांच्या गुन्हेगारीबद्दल तर माझ्याकडे तो विषय. या तालुक्यामध्ये 8 पोलीस स्टेशन आहेत आता, 8. 4 पोलीस स्टेशन पिंपरी चिंचवड, ते कलेक्टर जे आहे आता पिंपरी चिंचवड आयुक्तालयाच्या अंडर 4 पोलीस स्टेशन आहेत, देहूरोड, तळेगाव दाभाडे, शिरगाव आणि तळेगाव MIDC. ग्रामीण SPच्या अंडर 4 पोलीस स्टेशन आहेत, वडगाव, कामशेत, लोणावळा ग्रामीण आणि लोणावळा शहर.
या 4 पोलीस स्टेशनची PCMCच्या अंडर आहेत, त्याच्यामार्फत युवकांना रिव्हॉल्व्हरचे लायसन्स किती घेऊन दिले, किती घेऊन दिले, तर त्याच्यातल्या आमदारांची शिफारस किती जणांना आहे? मी परवा सहज ते डिपार्टमेंटचे बघणारा इन्स्पेक्टर माझा मित्र आहे, त्यांना फोन केला, ते म्हटले तुम्ही माहितीच्या अधिकारात विचारा. मी म्हणलं ऑफ the record सांगा. त्यांनी सांगितलं की आमच्या 4 पोलीस स्टेशनच्या अंडर 239 रिव्हॉल्व्हर आणि बंदुकांची लायसन्स दिलेली आहेत. मग ग्रामीण पोलीस स्टेशनच्या अंडर किती असतील? कशासाठी हे सगळं? का कुठे घेऊन जायचा हा तालुका? अहो 20 आणि 22 आणि 25 वर्षाची पोरं गांजा पितात, गुटखा खातात, ते काय MD का काय म्हणतात ते. हे लोन पूर्वी देवरोड तळेगाव पर्यंत मर्यादित होतं. आमच्या गावात 4 पोरांनी त्या ठिकाणी लागोपाठ 4 चौकात गोळीबार केला. त्यांना पकडल्यानंतर सांगितलं की गांजा पिले होते. वाईट गोष्ट अशी आहे की त्यातली 2 पोरं आपल्या ग्रामीण भागातली होती. मी त्या गावाचं नाव मुद्दाम सांगत नाही तुम्हाला. 2 पोरं ग्रामीण भागातली होती आणि यांचे बगलबच्चे पोलीस स्टेशनला जाऊन बसले होते. मी माझ्या कामानिमित्ताने गेलो असताना साहेबांना विचारलं की साहेब काय भानगड आहे? साहेब म्हणले नंतर सांगतो. नंतर मी फोन केल्यानंतर सांगितलं, मी म्हणलं आमदाराचे बगलबच्चे का आले? ते म्हणले नाही, ते काल गोळीबार झाला ना, त्यातला एक पोरगा तसला नाहीच, त्याला सोडून द्या, हे सांगण्याकरता आले होते. राजकीय दबाव कुठं वापरता तो? एखाद्यावर खरोखर जर अन्याय होत असेल आणि पोलीस स्टेशनला त्याला दाद मिळत नसेल ना, तर तुम्ही त्यावरती जरूर दाब टाकला पाहिजे. पण दाब कशावर? 22-25 वर्षाची पोरं गांजा पिऊन गोळीबार करतात आणि ते सोडा, यांचंच सर्टिफिकेट. ते साहेब म्हणले निदान चौकशी तर करून दे मला, काय चाललंय. मध्यंतरी या कामशेतच्या पोलीस स्टेशनवरती आंदोलन घेतलं, तिथले इन्स्पेक्टर कोण होते त्यावेळेला? संजय जगताप का कोणतरी होते का? जगतापच ना. त्यांनी काहीतरी काम ऐकलं नाही म्हणून सांगितलं की तुमच्या परिसरात दारूचे फार धंदे झाले आणि मग त्या पोलीस स्टेशनवरती दारूचे फुगे फेकण्याचं आंदोलन झालंय. फुगे फेकण्याचं आठवतंय का? दारूचे फुगे फेकले. अख्ख्या तालुक्यात फक्त इथंच दारूचे धंदे होते कामशेतमध्येच, बाकी सगळीकडे एकदम शांतता, ओके, टकाटक काम होतं. अरे या व्यसनाधीनतेसाठी काय कुठं चालली ही तरुण पोरं? परवा तर 4-8 दिवस झाले असतील, 15 दिवस झाले असतील, महागावमध्ये सावंतवाडीमध्ये साहेब 4 पोरं त्या ठिकाणी एकत्र जमा झाली, दारू प्यायली आणि 3 पोरांनी चौथ्या पोराचा दगडाने ठेचून खून केला. निलेश कडू नावाचा पोरगा आहे सावंतवाडीला. आम्ही त्याच्या घरी गेलो, त्याची आई घाई मुकळून रडत होती. तिचा एक पोरगा 5 वर्षापूर्वी हार्ट अटॅकने गेलाय आणि एक पोरगा व्यसनाधीनतेच्या नादी लागून त्याचा खून झालाय.
मोठ्या पोराची बायकोन दोन पोरं आहेत, बारक्याचं लग्न झालं नव्हतं, ती रडून सांगत होती कसा संसार चालवायचा हा. अरे ही तरुणाई खाटाखाली ठेवून दारू पाजण्यापेक्षा यांना कधी रोजगाराचं साधन मिळवून देण्याचा प्रयत्न केलाय? या तालुक्यामध्ये इतकी मोठी MIDC आली तळेगावमध्ये, रामदास आप्पा या ठिकाणी साक्षीला आहेत, कितीतरी पोरं त्यांनी त्या ठिकाणी कामाला लावलीत. उरशात MIDC आहे, कान्यात MIDC आहे, किती पोरांना रोजगार दिला हो? तुम्ही तर आश्वासन दिलं होतं ना वर्षाला 5,000 आणि 5 वर्षात 25,000 रोजगार देतो. काय झालं? किती दिला रोजगार सांगा ना. नाही सांगू शकत. अरे कुठं ही तरुणाई घेऊन जाणार, कुठं त्या महिलांना घेऊन जाणार? काहीतरी तत्व ठेवा. आम्ही सांगतोय की हे चुकीचं आहे. या तालुक्यात आमदारांची ही कामं नाहीत, आमदारांनी योग्य कामं केली पाहिजेत हे आम्ही सांगतोय. हे आम्हाला सांगतायत मग तू ने खाली घाटाखाली पोर. बघा, अरे बाबा त्या महिलांना अशा पद्धतीने साड्या वाटणं चुकीचं आहे, तुम्ही वाटून दाखवा. ही काय मर्दमुखी आहे? मर्दमुखी आहे का? या तालुक्याची संस्कृती काय आहे? अरे या तालुक्याचे आमदार झालेत ना रामभाऊ म्हाळगी, वीर धवलराजे दाभाडे अपक्ष झालते, पण रामभाऊ म्हाळगी नंतर त्या ठिकाणी मामासाहेब मोहोळ झाले, रघुनाथदादा सातकर झाले, कृष्णराव भेगडे साहेब झाले, BS Gade Patil साहेब झाले, मदन बापमा साहेब झाले, रूपलेखाताई झाल्या, दिगंबर शेठ आमदार झाले, बाळाभाऊ भेगडे आमदार झाले. मला सांगा विद्यमान तुम्ही यांच्या लाईनीत बसता? यांनी जे सुसंस्कृतपणा जपला तो तुम्हाला जपता येतोय? अरे तुम्ही खुन्नसला लागून त्या ठिकाणी विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्याचा कार्यक्रम करताय, सांगताय करेक्ट कार्यक्रम केला, असा आमदार परत आपल्याला निवडून द्यायचा आहे? अरे हा मावळ तालुका आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मागे उभा राहणारा हे मावळे आम्ही, आणि पार लाचार करून टाकलाय तालुका, लाचार, सांप्रदायिकता लाचार. पत्रकारांच्या बाबतीत तर मला काय बोलायचं नाही, पत्रकार माझ्या समोर आहेत, पण चौथा स्तंभ म्हणवताना तुम्ही पत्रकारिता त्या पवना नगरला त्या लोकमतच्या अंकाची होळी कोणी केली? खोटं आहे काय सांगा? हा तुमचा पत्रकारांबद्दल आदर? तुमच्यासारखं लिहिलं, तुमच्या पुढं पुढं केलं तर तो पत्रकार, आणि तुमच्या विरोधात थोडं लिहिलं तर तो दुश्मन. अरे लोकशाहीचा चौथा स्तंभ सांभाळताना माझी पत्रकारांना विनंती आहे, तुम्ही चांगलं काम केलं तर जरूर त्याला कौतुकाची थाप द्या, पण चुकीचं काम केलं असेल तर धरून ठोकायला सुद्धा हरकत नाही, त्या चुकी आम्ही. ही पत्रकारिता आहे ना.
आणि म्हणून हा तालुका कोणत्या दिशेला न्यायचा याचीसाठी ही निवडणूक आहे. आमचे राजकीय विचार आमच्यापाशी आहेत. मी भाजपाचा कार्यकर्ता आहे, आमचे विचार आमचे तसेच आहेत. आम्ही पदांचे राजीनामे दिले पक्षाचे, हे सगळे जण आपापल्या पक्षाचे विचार जपतायत. पण आज गरज निर्माण झाली या तालुक्याची संस्कृती टिकवण्याची. ती टिकवण्याकरता आमचा हा मावळ पॅटर्न आहे आणि या मावळ पॅटर्नचे उमेदवार बापूसाहेब भेगडे आहेत. आज बाळासाहेब नेवाळेंनी या ठिकाणी त्यांचा सगळं आढावा वाचून बापूसाहेबांना पाठिंबा दिला, त्याबद्दल मी प्रथमतः बाळासाहेबांचं मनापासून अभिनंदन करतो की तुम्ही अतिशय योग्य निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. व्यासपीठावरच्या सगळ्या नेते मंडळींचे मी आभार मानतो आणि बाळासाहेबांची भूमिका ऐकण्याकरता त्यांचे प्रेमी असतील, त्यांचे हितचिंतक असतील किंवा तालुक्यातली आम जनता असेल, तुम्ही देखील या ठिकाणी उपस्थित राहिलात. खरं तर मला एवढेच आभार मानायचे होते, पण त्याच्यानंतर बापमा साहेबांच्या नंतर एक चान्स घेऊन टाकला तेवढाच. आणि म्हणून सगळ्यांचे आभार मानतो. आणि येत्या 20 तारखेला आपलं मतदान आहे. या तालुक्याचं भवितव्य घडवणारी निवडणूक आहे. आपण सर्वांनी बापूसाहेब भेगडे यांच्या सिरियल नंबर 4 वरती पिपाणी चिन्ह आहे, त्या पिपाणी चिन्हापुढचं बटन दाबून बापूसाहेबांना विजयी करा, अशा प्रकारची विनंती या ठिकाणी करतो. थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.